नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना या व्हिडिओमध्ये मुंड्याविषयी काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. जसं मुंड्याचं माप कसं घ्यायचं, मुंड्याची मार्किंग कशी, मुंड्याचं माप कसं टाकायचं टाकताना, आणि आपलं जे ब्लाऊज असतं ना त्याच्यामध्ये मुंड्याचा हा इम्पॉर्टंट रे रोल असतो, खूप महत्त्वाचा भाग असतो आपला मुंडा म्हणजे. तर त्याचं माप कसं घ्यायचं हे पण खूप महत्त्वाचं असतं. आपण नेहमी छाती मापानुसार आपण मुंडा कमी जास्त करून टाकून देत असतो, पण प्रत्येकाच्या जरी छाती जास्त असली किंवा कमी असली तरी पण ह्या भागामध्ये प्रत्येकाच्या छाती मापानुसार फरक असतो. तर आज आपण ते बघणार आहोत की माप कशी घ्यायची. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सगळ्यात पहिले मुंड्याचं माप घेताना ना आपल्याला एका साईडचंच मुंड्याचं माप नाही घे न घेता दोन्ही साईडचं आपल्याला मुंड्याचं माप घ्यायचं आहे. तर ते कसं घ्यायचं हे बघा. आता मी हे माझं स्वतःचं माप तुम्हाला घेऊन दाखवते. हे हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला इथून माप घे घ्यायचं आहे, टेप घ्यायचा आहे ना, अशा प्रकारे आपल्याला माप घ्यायचं आहे. तर बघा, इथं माझा मुंडा हा किती येतोय, सोळा. एका साईडचा माझा मुंडा येतोय सोळा. तर हा माझा डावा हात आहे, डाव्या हात डाव्या साईडचा माझा सोळाचा येतो आहे. आता आपण उजव्या साईडचं बघूया. उजव्या साईडचा माझा पंधरा येतो आहे. तर बघितलं का तुम्ही, एक इंचाचा फरक आहे. तर अशा प्रकारे कोणाचा अर्धा इंचाचा असू शकतो, कोणाचा पाव इंचाचाही असू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला माप घेऊन हे मुंड्याचं माप आपल्याला टाकायचं आहे. तर आपण कसं माप टाकायचं आपण आता बघूया अस्तरवर. तर बघा, अशा प्रकारे मी अस्तरवर तुम्हाला मुंडा दाखवते, कसं त्याचं माप कसं टाकायचं आणि कटिंग कशी करायची. तर मी इथं उंची आणि शोल्डर हे टाकून घेतलं आहे. तुम्ही आपल्या मापाप्रमाणे उंची आणि शोल्डर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं मुंडा टाकायचा आहे. आता आपण मुंडा साठ छाती मापानुसार काही डिवाइड वगैरे करून साडेपाच सहा असा आपण मुंडा टाकत असतो. तर जर माप छोटं असेल अठ्ठावीस तीस बत्तीस तर इथं साडेपाचचा मुंडा टाकून घ्यायचा आहे. माप थोडं मोठं असेल तर सहाचा मुंडा टाकून घ्यायचा. आता इथं मी साडेपाचचा मुंडा टाकते. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. आता छातीचं माप किती आहे काय वगैरे मी इथं काय दाखवत नाही. त्यानंतर आपल्याला हे बघा, मुंड्याचा इथं आपल्याला सेप देऊन घ्यायचा आहे. जो काही आपला मुंडा दीड इंच सव्वा इंच जो असतो तिथं आपल्याला मुंड्याला सेप देऊन घ्यायचा आहे.
सेपर असेल तुमच्याकडे तर सेपरने हा आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथपर्यंत झाल्यानंतर आपलं जितकं शिवण्यात जातं तिथे एक मार्किंग करून घ्यायची आहे. शोल्डरमध्ये आपलं जेवढं शिवण्यात जातं आहे तिथं आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे. आणि दीड इंच आपली इकडे शिलाई मार्जिन आपल्याला ही जी काही दीड इंच शिलाई मार्जिन असते ती सोडून आपल्याला हे माप टाकायचं आहे. हे बघा, तिथं पण आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला हे जे काही गोलाईमध्ये आपण सेप दिला आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे, तर तो मी इथे मोजून घेते. आणि हे माप जे घेतोय आपण गोलाईमध्ये ते आपलं जास्त जे माप आलं आहे ना शोल्डरचं, मुंड्याचं, एकाचं सोळा आलं आहे आणि एकाचं पंधरा आलं आहे, तर जे सोळा आलं आहे ना ते इथं मोजायचं आहे. तर सोळाचा अर्ध आठ होतं, तर बघूया आपण हे गोलाई आठ येते का. हे बघा, माझी पावणे आठ येते, म्हणजे पाव इंच कमी येते. तर मी काय करणार, ही लाईन थोडीशी अजून मी खाली घेणार आणि हा सेप अजून थोडा मी ह्या प्रकारे असा खाली देऊन घेणार. आता बघूया आठ येतं का. हे बघा, हे ब-, बराबर इथं आठ आला आहे. आता जर मी हे असंच ठेवलं असतं, छाती मापानुसार मुंड्याचं माप टाकून दिलं असतं, तर इथं कदाचित मुंडा माझा, अ, टाईटही झाला असता. आता आपल्याला जेव्हा आपण जेव्हा आपण, अ, शिलाई करू, आता आपण जेव्हा ब्लाऊजची शिलाई करू ना तेव्हा आपल्याला याच्यामध्ये काही, अ, शिलाई करताना बदल करायचे आहेत. आता इथपर्यंत माप कसं घ्यायचं बघितलं. आता शिलाई करताना आपल्याला काय करायचं आहे, दोन्हीकडच्या मापांचं आपल्याला, अ, लक्षात ठेवायचं आहे. एकीकडचं पंधरा आलं आहे आणि एकीकडचं सोळा आलं आहे. तर आता आपण मुंड्याचं माप कसं टाकायचं ते आपण बघितलं, मुंड्याचं माप कसं घ्यायचं आणि कसं मा टाकायचं आपण, अ, अस्तरवर किंवा आपण ब्लाऊज कटिंग करताना कसं माप टाकायचं ते बघितलं. पण आता शिलाई करताना पण आपल्याला काही बद-, अ, बदल करायचे, कारण आपलं दोन्ही मुंड्याचं माप वेगळं वेगळं आलं आहे. आता तुम्ही, अ, जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली, अ, बघितली असेल की एका साईडनी कधी कधी एकदम छान प्रॉपर पद्धतीने आपल्या इथं छान येतं आणि एका साईडनीच आपल्या इथं चुन्या पडतात किंवा इथं ढिल्लं ढिल्लं वाटतं, घोळ येतो. तर आपण त्याला फिटिंग करून, अ, दिल्यानंतर ते व्यवस्थित बसतं. तर अशा वेळेस आपल्याला एक मुंडात, अ, जेव्हा आपण, अ, हे करतो, अ, स्टिचिंग करतो तेव्हा आपण बघा छाती माप, अ, छातीचा चौथा भाग, कमरचा चौथा भाग, दंडघेर टाकून आपण फिटिंगची सरळ, अ, टीप मारतो. तर त्यावेळेस आपल्याला गोलाईमध्ये हा मुंडासुद्धा मोजून घ्यायचा आहे. जिथं आठ आला आहे तिथे एक मार्किंग करायची आहे आणि जिथं आपला पंधराचा मुंडा आला आहे ज्या हाताचा तिथं आपल्याला साडेसातवर एक मार्किंग करायची आहे आणि मग आपल्याला ती शिलाई मारायची आहे. मग त्या असं केल्याने आपल्या इथं चुन्या पण पडत नाही आणि मुंडा पण दोन्ही, दोन्ही याचा मुंडा आपला प्रॉपर पद्धतीने बसतो.
अजून एका पद्धतीने तुम्ही करू शकता की छोटा मुंडा टाकू शकतात, जे माप छोटा आला आहे तो पण तुम्ही इथे टाकू शकता, पण शिलाई करताना मात्र एका हाताचा मुंडा थोडासा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून एका हाताचा आठ येईल आणि एका हाताचा साडेसात येईल, म्हणजे मग दोन्ही हातांचं माप हे प्रॉपर पद्धतीने येतं. तुम्ही दोन्ही प्रकारे कटिंग करू शकतो. एक पद्धतीने तुम्ही मोठा मुंडा जर टाकला, मोठा जो जास्त आलाय तो जर टाकला तर ह्या पद्धतीने करायचा, आणि छोटा जर टाकला तर शिलाई करताना फिटिंगची टिप मारताना जे बाही जोडायच्या आधी, हां बाही जोडायच्या आधी जो मुंडा आपला मोठा आलाय तो थोडासा नॉर्मल आपण कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिटिंग ही व्यवस्थित येईल. तर आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.